हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of WCO. WCOमध्ये W म्हणजे वर्ल्ड, C म्हणजे कस्टम्स आणि O म्हणजे ऑर्गनायझेशन होत आहे. असे WCOचा full form World Customs Organization होत आहे. WCO जगभरातील सीमाशुल्क प्रशासनाची कार्यक्षमता आणि परिणामकारकता सुधारण्यासाठी 1952मध्ये कस्टम कोऑपरेशन काउन्सिल म्हणून स्थापित केलेली आंतर सरकारी संस्था आहे, ज्याचे मुख्यालय ब्रसेल, बेल्जियम येथे आहे. WCO आंतरराष्ट्रीय स्तरावर सीमाशुल्क तज्ज्ञाचे जागतिक केंद्र म्हणून ओळखले जाते आणि आधुनिक सीमाशुल्क प्रणाली आणि प्रक्रियाचा चर्चा, विकास, प्रोत्साहन आणि अंमलबजावणीमध्ये अग्रगण्य भूमिका बजावते. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.